उद्या सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष डेप्युटी स्पीकर साहेब narhari zirwal साहेब हे मंत्रालयासमोरील गांधी पुतळ्यासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला बसणार आहेत. त्यांच्यासोबत महाराष्ट्रातील अनेक आमदार, आदिवासी आमदार आणि खासदार सुद्धा त्यांच्यासोबत धरणे आंदोलनाला बसणार आहेत. नेमकं अशी वेळ का येते? खुद्द महाराष्ट्राच्या विधानसभेच्या उपाध्यक्षांना रस्त्यावर येऊन संघर्ष करण्याची वेळ का येते, हा मुद्दा आहे. यामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आदिवासींच्या समोर उभे ठाकलेले आहेत, ज्या समस्या आदिवासी समाजासमोर उभ्या राहिलेल्या आहेत, त्याच्यासाठी त्यांना अशा पद्धतीनं संविधानिक पदावर असून सुद्धा रस्त्यावर यावं लागतंय. नेमकं काय घडलेलं आहे तर याच्यामधला पहिला जो मुद्दा आहे तो आहे पेसा भरती. महाराष्ट्रामध्ये तेरा जिल्हे असे आहेत की ज्या ठिकाणी अनुसूचित क्षेत्र आहेत आणि या अनुसूचित क्षेत्रांसाठी राज्यपालांनी दोन हजार एकोणीस मध्ये एक अधिसूचना काढली होती आणि त्या अधिसूचनेवर आधारून फेब्रुवारी दोन हजार तेवीस ला महाराष्ट्र सरकारने शासन निर्णय काढला होता. त्या शासन निर्णयानुसार आणि त्या अधिसूचनेनुसार महाराष्ट्रातील ही जी शेड्यूल एरियाचं आहे, अनुसूचित क्षेत्र आहे किंवा पेसा क्षेत्र आहे, त्या ठिकाणी सतरा संवर्ग, उदाहरणार्थ शिक्षक असेल, ग्रामसेवक असेल, आरोग्य आरोग्यातले मल्टीपर्पज वर्कर असतील, तलाठी असतील, या पदांसाठी त्रिस्तरीय आरक्षण पद्धत लागू करण्यात आली आणि त्याच्यामध्ये पंचवीस टक्के स्थानिक आदिवासींना पन्नास टक्के, त्याचप्रमाणे शंभर टक्के आरक्षण स्थानिक पेसा क्षेत्रातल्या आदिवासींना लागू झालं. परंतु त्याची प्रक्रिया सुरू झाली, भरती प्रक्रिया, परंतु बिगर आदिवासी संघटनांनी त्याला बॉम्बे उच्च न्यायालयात चॅलेंज केलं, नंतर सर्वोच्च न्यायालयात चॅलेंज केलं आणि ही भरती प्रक्रिया पेसा क्षेत्रातली आदिवासी हजारो आदिवासी तरुण तरुणींची भरती प्रक्रिया ही आता थांबलेली आहे. एकीकडे महाराष्ट्र सरकारने बिगर आदिवासींची भरती मात्र सुरू ठेवली कोर्टाच्या निकालाच्या अधीन राहून, दुसरीकडे मात्र सर्वोच्च न्यायालयाचा किंवा उच्च न्यायालयाचा कोणताही स्थगिती आदेश नसताना आदिवासी पेसा क्षेत्रातल्या तरुणांची भरती मात्र थांबवली. हा भेदभाव भेदभाव आणि पक्षपातीपणा आदिवासींच्या प्रती करण्यात आलेला आहे सरकारकडून. आणि या पार्श्वभूमीवर एक ऑगस्ट ते एकोणतीस ऑगस्ट या कालावधीमध्ये नाशिकमध्ये फार मोठं आंदोलन आमरण उपोषण तिथल्या पेसा क्षेत्रातल्या आदिवासी तरुणांनी केलं. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांकडे बैठक झाली. त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर म्हणजे पंधरा सप्टेंबर पर्यंत यावर तोडगा काढू, परंतु आजही यावर तोडगा काढलेला नाही. त्या संदर्भात मागणी अशी आहे की ज्या पद्धतीने बिगर आदिवासी विद्यार्थ्यांची नेमणुका करण्यात आल्या कोर्टाच्या निकालाच्या अधीन राहून, त्याच पद्धतीने आदिवासी विद्यार्थ्यांच्या पेसा क्षेत्रातील नेमणुका या कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून केल्या पाहिजे. आणि ती एक प्रमुख मागणी आहे ज्याच्यासाठी माननीय narhari zirwal साहेब आणि इतर आदिवासी आमदार खासदार हे उद्यापासून मंत्रालयासमोर बेमुदत धरणे आंदोलनाला बसणार आहेत. दुसरा जो मुद्दा आहे तो धनगर घुसखोरीचा. महाराष्ट्रातला जो धनगर समाज आहे त्याची संख्या जवळपास एक कोटी आहे आणि या धनगर समाजाची बेकायदेशीर आणि असंवैधानिक मागणी अशी आहे की जी महाराष्ट्राची जी अनुसूचित जमातीची यादी आहे त्या अनुसूचित जमातीच्या यादीमधील छत्तीस क्रमांकावर ओरॉन कॉमा धांगड ही जी एंट्री आहे ती धांगड एंट्री नसून ती धनगर अशी एंट्री आहे, अशी चुकीची पद्धतीची भूमिका ही धनगर समाज घेताना दिसतोय. मुळामध्ये ओरॉन कॉमा धांगड ही जी एंट्री आहे ती ओरॉनची तत्सम धांगड ही ओरॉनची तत्सम जमात आहे किंवा पोट जमात आहे असं म्हणता येईल. आणि ओरॉन ही मूळ जमात आणि धांगड ही तत्सम जमात अशी परिस्थिती आहे. एकीकडे धनगर समाज हा ओबीसी आणि भटक्या मुक्तांमध्ये आहे, तर धांगड हे ओरॉनची पोट जमात किंवा शेतमजूर अशा स्वरूपाची वास्तविकता आहे. या मागण्यासाठी धनगर समाज हा बॉम्बे उच्च न्यायालयात गेला होता. त्यांची मागणी ही बॉम्बे उच्च न्यायालयाने सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या निकालामध्ये अक्षरशः फेटाळून लावली आहे.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
बॉम्बे उच्च न्यायालयाच्या या निकालाला धनगर समाजाने सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं, ते पण ती तीच याचिका सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने मे दोन हजार चोवीस मध्ये फेटाळून लावलेली आहे. त्याच्यामुळे धनगर समाज अतिशय चुकीच्या आधारावर, चुकीच्या पायावर आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याची मागणी करत आहे आणि त्यांची मागणी बेकायदेशीर आहे, असंवैधानिक आहे आणि कोणत्याही वस्तुस्थितीला धरून नाही. धनगर हे भटकेमुक्त ओबीसी आहेत आणि ओरॉन कॉमा धांगड हे मात्र शेतमजूर आदिवासी आहेत. हा फरक लक्षात घेतला पाहिजे. आणि एकीकडे त्यांच्या धनगरांच्या या भूमिका, या मागण्या सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाने फेटाळल्या असताना महाराष्ट्र सरकार मात्र कारण नसताना त्यांच्या दबावाला बळी पडून त्यांच्यासाठी समित्यांवर समित्या गठीत करत निघालेल्या आहेत. त्यांच्या बाजूचे अहवाल प्रसिद्ध करण्यासाठीची तयारी त्यांनी महाराष्ट्र सरकारने सुरू केलेली आहे. एकीकडे धनगरांच्या संदर्भातला समाजशास्त्रीय आणि मानववंशशास्त्रीय अहवाल हा Tata Institute of Social Sciences Mumbai यांनी तयार दोन हजार सतरा साली करून ठेवला. आपल्याला माहिती की टाटा इन्स्टिट्यूट ही एक अतिशय जगातली प्रतिष्ठित संस्था आहे, त्रयस्थ अशी संस्था आहे, तिचा अहवाल मात्र महाराष्ट्र सरकार समोर आणत नाही. म्हणजे एकीकडे धनगरांच्या सोयीच्या समिती आणि अहवाल तयार करायचे आणि दुसरीकडे आदिवासींच्या संदर्भातील किंवा त्रयस्थ संस्थेच्या संदर्भातील जे महत्वाचा अहवाल आहे तो मात्र दडपून ठेवायचा, अशा पद्धतीची अतिशय अन्यायकारक भूमिका महाराष्ट्र सरकार घेताना दिसत आहे. त्याच्यामुळे हे जे zirwal साहेब आहेत ते या सगळ्या मुद्द्यांना घेऊन आंदोलनाला उभे राहिलेले आहेत. याच्या धरून अशी मागणी आंदोलनकर्त्यांची असणार आहे, ती म्हणजे आदिवासी सल्लागार परिषद जी आहे, जी पाचव्या अनु घटनेतील पाचव्या अनुसूचीनुसार बंधनकारक आहे, त्या ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिलची आदिवासी सल्लागार परिषदेची बैठक ही तातडीने महाराष्ट्र सरकारने घ्यायला पाहिजे. मुख्यमंत्री तिचे अध्यक्ष असतात. ती बैठक ही आचारसंहिता, निवडणुकीची आचारसंहिता लागण्याच्या अगोदर ती बैठक घ्यायला पाहिजे, असं एक महत्वाची मागणी आहे. त्याचप्रमाणे म्हणजे एकीकडे पेसा क्षेत्रातली भरती ताबडतोब व्हायला पाहिजे, धनगरांच्या घुसखोरीला प्रतिबंध झाला पाहिजे, ट्रायबल ॲडवायझरी काउन्सिल आदिवासी सल्लागार परिषदेची बैठक तातडीने घेतली पाहिजे. त्याचप्रमाणे बोगसांच्या घुसखोरीमुळे आणि त्यांच्या हकालपट्टीमुळे ज्या बारा हजार पाचशे जागा या नोकरीमधल्या रिक्त झालेल्या आहेत, त्या जागा तत्काळ या आदिवासी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून भरल्या पाहिजेत. या सगळ्या मागण्यांसाठी आता महाराष्ट्रातल्या आदिवासींनी कंबर कसली आहे आणि त्यांचं नेतृत्व महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय narhari zirwal साहेब, त्याचप्रमाणे आदिवासी आमदार आणि खासदार करणार आहेत. आणि ही लढाई आम्ही पुढे घेऊन जाऊ आणि न्याय हक्क मिळवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. उलगुलान जोहार.